मात्रा समं नास्ति शरीरपोषणं, चिंता समं नास्ति शरीरशोषणं, मित्रं विना नास्ति शरीरतोषणं, विद्यां विना नास्ति शरीरभूषणं. मात्रा समं नास्ति शरीरपोषणं, चिंता समं नास्ति शरीरशोषणं, मित्रं विना नास्ति शरीरतोषणं, विद्यां विना नास्ति शरीरभूषणं. आता काय आहे मात्रा म्हणजे आपण प्रमाणात जर जेवण जेवलो तर आपलं शरीराचं पोषण चांगलं होतं. चिंता शरीराला शोषण करते, त्यामुळे शरीर शोषणम करण्यामध्ये चिंता सगळ्यात अग्र म्हणजे अगदी आपलं शरीर शोषण करते. मित्रासारखं शरीराला तुष्टी किंवा आनंद देणारं दुसरं काहीही नाही. आणि विद्या, विद्येसारखं शरीराला आभूषण म्हणजे त्याला दागिना दुसरा कुठलाही नाही. म्हणजे काय, मात्रेमध्ये आपण जेवलो, प्रमाणबद्ध जेवलो तर शरीराचं उत्तम पोषण होईल. चिंता त्यांनी आपल्या शरीराचं शोषणच होईल. मित्र आपल्या शरीराला सुख देईल आणि विद्या आपल्या शरीराला आभूषित करेल म्हणजे दागिने चढवेल. मात्रा समं नास्ति शरीर पोषणं, चिंता समं नास्ति शरीर शोषणं, मित्रं विना नास्ति शरीर तोषणं, विद्यां विना नास्ति शरीरभूषणं. इथे परत षचा उच्चार, पोटफोड्या श, तोंडाची गोळी करा आणि षचा उच्चार चांगला करा.